श्री गणेशाय नमः. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण मानी संतांचे वचन. नेले रात्रीने अर्धे बाळपण जरा व्याधे, तुका म्हणे पुढा घाणा जुंती जसी मुढा. संसारामध्ये सुख जवा एवढे कमी असते, किंचित असते आणि दुःख पर्वता एवढे असते. हे मोठे सत्य सांगून तुकाराम महाराज प्रापंचिकाला उपदेश करतात की तू संताचे वचन मान, त्यांची नेहमी आठवण ठेव. अरे या इहलोकात मनुष्याच्या आयुष्याची मर्यादा शंभर वर्षे आहे, त्यामध्ये अर्धी वर्षे झोपेत जातात. रात्रीचे ते तास वजा केले म्हणजे पन्नास वर्षे राहिली. त्यातील बारा वर्ष बाळपणात जातात, काही तारुण्याच्या मस्तीत जातात, काही व्याधीत जातात आणि उरलेली म्हातारपणात जातात. अरे मूर्खा, अशा रीतीने हा देह व्यर्थ जाऊन पुन्हा जन्म मृत्युरूपी घाण्याला तू जुंपला जाशील. ओम.